ब्रेकिंग न्यूज, अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात रोहिंग्या प्रकरणाच्या अफवा. अमरावती जिल्ह्यात अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात जन्म नोंदीची रोहिंग्या बांगलादेशी नागरिकांची नोंद झाल्याच्या चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असताना याबाबत भारतीय जनता पार्टीचे नेते किरीट सोमय्या यांनी खळबळजनक आरोप एका वृत्तवाहिनीवर केलाय. त्या बातमीने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ निर्माण झाली आहे. याबाबतची माहिती आमचे संपादक प्रेमदास तायडे यांनी घेतली असता अंजनगाव सुर्जी येथे तहसील कार्यालयात कोणतेही रोहिंग्याची नोंद नसल्याचं आढळून आलंय. या बातमीने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजून दिली आहे. याबाबतची सत्यता पडताळणी आम्ही संबंधित नगर परिषद कार्यालय, शाळा व पंचायत समिती विभाग, शिक्षण विभाग, तहसील कार्यालय यांचे सर्व दप्तर बघितल्यानंतर कुठेही असे आक्षेपार्ह नोंदी झाल्या नाहीत. तहसीलदार सौ पुष्पा सोळंके दाभेराव यांनी बोलताना असे सांगितले की सर्व जन्म मृत्यू नोंदी या सर्व तपासणी करूनच केल्या गेल्या आहेत. महाराष्ट्रात असणाऱ्या रहिवाशांच्याच नोंदी झाल्या आहेत. त्यामुळे यांनी या बातमीला बदनामीसाठी प्रकाशित केलेले वृत्त आहे असे म्हटले आहे. केलेले आरोप सर्व बिनबुडाचे आहेत, यामध्ये कुठेही सत्यता नाही. मालेगाव असा उल्लेख असावा म्हणून अंजनगाव असा उल्लेख झाला असेल. नागरिकांनी अंजनगाव हे गाव गृहीत धरून दिवसभर तहसील कार्यालयात पत्रकारांची माहिती करिता मोठी गर्दी बघायला मिळाली. त्यामुळे अंजनगाव सुर्जीसह अमरावती जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे. परंतु सत्य पडताळून पाहिले असता कुठेही रोहिंग्या बांगलादेशी मुसलमानाचे वास्तव्य अंजनगाव मध्ये नव्हते किंवा त्यांच्या नोंदी झाल्या नाहीत अशी माहिती प्राप्त झाली आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. काही राजकीय नेत्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी समाजा समाजात तेढ निर्माण करण्याच्या हेतूने तर अफवा केल्या नाहीत ना, अशा चर्चा सुद्धा नागरिकांकडून ऐकायला मिळाल्या. अंजनगावचे नाव द्वेष व अंजनगावचे नाव व द्वेष निर्माण करण्यासाठी अफवा केल्या असाव्यात अशी शंका काही सुज्ञ पत्रकार व नागरिकांनी व्यक्त केली आहे. Maharashtra star news one bureau, Premdas Tayde, Anjangaon Surji.
अशा अशा ग्रामपंचायतीनं दिलेल्या आहेत म्हणून.
आता ते असे
तालुक्यातल्या कोणती ग्रामपंचायत आहे?
संबंधित अर्ज समजा आता मोरा वगैरे असं जे संबंधित ग्रामपंचायतचा अर्जदार रहिवासी आहे तिथले ग्रामपंचायतने आपल्याला असं एन ओ सी दिलेली आहे किंवा नाही नाही त्याच्यात म्हणजे हिंदू मुस्लिम सर्वांचे आपण जे अर्ज घेताना आपण असे घेतलेले आहेत.
म्हणजे सर्वच मुस्लिम आहे की काही हिंदूसुद्धा आहे? म्हणजे अकराशे आपल्याकडे अर्ज प्राप्त झाले ते सर्व सर्व.
नाही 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 अकराशे हा आकडा आपण सांगितलेला नाही, आपल्याकडे अकराशे अकरा नाही आहे, फक्त पाचशे एकोणसत्तरचाच आपण आदेश दिलेले आहे. त्याच्यामध्ये चारशे पंच्याऐंशी मी सांगितलं मुस्लिम लोकांचे आदेश आहेत आणि चौऱ्याऐंशी हे हिंदू लोकांचे आहेत. पण आपण रितसर अर्ज घेतला, अर्जासोबत आपण मी सांगितलेले.
मी आता अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयामध्ये आणि तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार पुष्पा सोळंके यांच्याशी आमच्या चर्चा झाल्या या उद्देशाने की किरीट सोमय्या भाजपचे नेते यांनी गंभीर प्रशासनावर आरोप केले होते की रोहिंग्या मुसलमानाचे वास्तव्य आणि जन्ममृत्यूच्या नोंदी या अंजनगाव सुर्जी तहसील अंतर्गत झाल्या होत्या, असे त्यांनी खळबळजनक वक्तव्य केलं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही याची पडताळणी केली तेव्हा आम्हाला तहसील प्रशासनाकडून अशी माहिती मिळाली की चौदाशे चौऱ्याऐंशी केसेस या तहसील कार्यालयामध्ये होत्या. त्यापैकी नुसतं मॉमेडन अल्पसंख्याक लोकांच्या नोंदी अकराशे सत्तर आणि निकाली केसेस काढल्या त्या मॉमेडनच्या चारशे पंच्याऐंशी आणि प्रलंबित केसेस आहेत नऊशे पंधरा. यावरून हिंदू लोकांच्या चौसष्ट केसेस या कार्यालयांनी जन्ममृत्यूच्या नोंदी झाल्या. याच अनुषंगाने आम्ही नगर परिषद अंजनगाव सुर्जी यांच्याशी सुद्धा या कार्यालयाची चौकशी केली. त्या चौकशीमध्ये असं आढळून आले की मेमध्ये दोन जन्माच्या नोंदी झाल्या, जूनमध्ये पंधरा नोंदी झाल्या, जुलैमध्ये एक नोंद झाली, ऑगस्टमध्ये एकोणऐंशी झाल्या आणि सप्टेंबर महिन्यात एकशे अठ्ठावीस नोंदी झाल्या, ऑक्टोबर महिन्यात एकशे सत्तेचाळीस नोंदी झाल्या, नोव्हेंबरमध्ये अकरा नोंदी झाल्या आणि डिसेंबरमध्ये चोपन्न नोंदी झाल्या. यापैकी चारशे सदोतीस नोंदीची नोंद नगर परिषद अंजनगावमध्ये आहे. यापैकी याची आम्ही जे चौकशी केली, ज्या नोंदी होत्या ह्या खरं अल्पसंख्याक लोकांचे किती खोट्या आहेत म्हणून आम्ही संबंधित उर्दू शाळेच्या शिक्षकांची चौकशी केली, बी डी ओची चौकशी केली, तेव्हा असं डा आढळून आलं की को कुठेही ह्या नोंदी खोट्या झालेल्या नाहीत. हे सर्व लोक जिवंत आहेत आणि सर्व लोकांचे पुरावे नायब तहसीलदार का काळे यांच्याकडे आहेत. तहसीलदार सोळंके मॅडम यांच्याकडे यांच्या सर्वचे कागदपत्र आहेत, नोंदी आहेत, स्टॅम्प पेपर आहेत आणि कुठेही असा प्रकार झाला नसल्याचा तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी सांगितले. म्हणून किरीट सोमय्या यांनी असे आरोप प्रशासनावर केले हे खरंच सत्यता आहेत का? आणि उलटसुलट बातमीला जो ज्या बातम्या चालत आहे, अंजनगाव सुर्जीचं नाव खराब होत आहे, परंतु रोहिंग्या मुसलमान अंजनगाव सुर्जीत आलेलेच नाहीत असं सुद्धा खुफिया सूत्रा पोलीस सूत्राकडून आम्हाला समजले आहे. म्हणून या बातमीला पाठपुरावा म्हणून हा प्रेक्षकांना सत्य बातमी दाखवण्याचा Maharashtra Star One News सातत्याने सकाळपासून आतापर्यंत याची चौकशी करत आहे. म्हणून हे जे बातम्या झालेल्या आहेत या बातम्याचा अजून कुठं दिजोरा मिळाला नाही, पण सत्य हेच आहे की रोहिंग्या मुसलमान या परिसरात नोंद झालेली नसल्याचे वृत्त खरे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.